नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. आमदार तानाजी सावंत यांचे पुत्र गिरीराज सावंत परंडा विधानसभा मतदारसंघातील राजकारणात सक्रिय होणार. गिरीराज सावंत परंडा विधानसभा मतदारसंघात सक्रिय झाल्यास कार्यकर्त्यांना मिळणार ऊर्जा. तानाजी सावंत यांच्याकडून विकास कामासाठी दिला होता कोट्यवधी रुपयांचा निधी, तरीही घटले होते विधानसभा निवडणुकीत मताधिक्य.
कॅनलचे कामं चाललेले आहेत, रस्त्याची कामं चाललेले आहेत. आज परांड्यामध्ये आपण दोनशे अडीचशे कोटी निधी आलाय, भूममध्ये दोनशे अडीचशे कोटी निधी आलाय. कागदावर नाही, तुम्हाला कामं दिसतात का नाही त्या शहरात गेल्यावर? सांगा मित्रांनो, तुम्ही बघताय की नाही कामं चाललं? मोटरसायकलवर जाताना मी दिसतं की गटारीची कामं साईडला चाललेली आहेत, मध्ये रस्त्याची चालली आहे, डिवायडरचं चाललंय, पोकलँड, जेसीबी मशीन सगळं चालू आहे.
आता बातमी विस्ताराने. माजी आरोग्यमंत्री आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुत्र गिरीराज सावंत हे परंडा, भूम, वाशी विधानसभा मतदारसंघातील राजकारणात लवकरच सक्रिय होत असल्याची चर्चा होत आहे. गिरीराज सावंत परंडा मतदारसंघात सक्रिय झाल्यास वंचित राहिलेल्या कार्यकर्त्यांना व मतदारांना आता थेट संपर्क करता येणार व अडीअडचणी मांडता येणार आहे. गिरीराज सावंत यांच्या एंट्रीमुळे मतदारसंघातील कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. डॉक्टर तानाजी सावंत यांनी पालकमंत्री असताना मतदारसंघासह जिल्ह्याच्या विकास कामासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी आणला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत सावंत यांचं मताधिक्य घटलं होतं. यामुळे तानाजी सावंत नाराज झाले आणि त्यांनी निवडणुकीनंतर मतदारसंघाला भेट दिली नाही. विधानसभा निवडणुकीत मताधिक्य का घटले याचे देखील कारण गिरीराज सावंत तपासणार असल्याची चर्चा आहे. तसेच गेल्या काही महिन्यांपासून मतदारसंघाचे तुटलेले संपर्क पुन्हा जोडले जाणार आहे. गिरीराज सावंत राजकारण सक्रिय होऊन नवीन कार्यकर्त्यांची फळी उभी करून वंचित राहिलेल्या कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करून पक्षाचे बळकटीकरण करणार आहे. मागील पाच वर्षाच्या कार्यकाळात पक्षांतर्गत गटबाजी झाली आणि यामुळे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते वंचित राहिले. यामुळे मोठ्या प्रमाणात नाराजी होती. मात्र राजकारणातील अडचणी आणि मनातील भावना व्यक्त कोणासमोर करायची असा मोठा प्रश्न कार्यकर्त्यांसमोर होता. मात्र गिरीराज सावंत राजकारणात सक्रिय होत असल्याच्या चर्चेने वंचित राहिलेल्या कार्यकर्त्यांना नवीन आशा निर्माण झाली आहे. निष्ठावंत कोण व संधी साधू कार्यकर्ता कोण याची देखील बारकाईने निरीक्षण होणार असल्याचे म्हटले जात आहे. गिरीराज सावंत परंडा विधानसभा मतदारसंघात सक्रिय होणार असल्याची चर्चा तर आहे, मात्र प्रत्यक्षात सक्रिय होणार का फक्त चर्चा आहे हे देखील लवकरच स्पष्ट होणार आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagrinews सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.